हाय मित्रांनो, नमस्कार. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं काही आपण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला जसं काही दाखवलं होतं, आम्ही घरासाठी किती प्रयत्न करत होतो, ते झाड पण सुद्धा ते तुटन असं झालं होतं, पण शेवटी ते आज झाड पाडल्या गेलं. सॉरी, माफ करजा, पण ते तुम्हाला झाड पाडताना दाखवलं नाही गेलं, कारण आमच्याकडं ते मुळा हे ते तोडायलाच खूप वेळ गेला होता. तर त्या कारणामुळं ना आम्ही तुम्हाला दाखवू नाही शकलो की ते आज झाड कसं काय तोडलं. तर बघू शकता आमची काय हालत झालेली आहे, बोटं पण फुटलेलेच आहेत, कालचेच आहेत, पण ते साल वगैरे निघून गेली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ चांगलाच होणार आहे, बघू तरी कसा होईल. आणि आमचा घरचा एक शेरू म्हणजे श्रेयस, तर कसा माती फेकत आहे बघा खड्ड्यातली. बैला, हे बघा, हे श्रेयस कसा माती फेका लागला. माती फेक, माती फेक लवकर. तर शेवटी हे झाड पाडलं गेलं. जसं तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओद्वारे, झाड पाडणार होतो घरासाठी, हे ते करणार होतो. तर ते हे झाड बघू शकता किती मुळ्या वगैरे होते त्या तोडल्या. आणि त्यानंतर एवढा त्रास झाला ना आम्हाला भयानक. आणि हे पागल इथं खेळा लागला आता झाड तोड वगैरे तोडून झाल्यावर. आणि ही पण, आणि ते आमचा शेर, काही कामाचा बिनकामाचा शेर आहे, असं काही नाही, बिनकामाचा शेर मस्त बसला कानातनी बोये घालून. नाही नाही, कानातनी बोये घालून बसला ते गाणे ऐकत. तर शेवटी मित्रांनो झालंच. फक्त आमची काय हालत झालेली आहे काय नाही. आणि खूप उशीर पण झाला होता आजच्या व्हिडिओमध्ये. आणि अजून काही वाटलं असेल तर कमेंटमध्ये सांगा, कारण झाड तोडायला तर आम्हाला जास्तच त्रास झाला, तुम्ही बघू शकता तसं. आणि याद्वारे ते बघा कसं खेळू राहिले. आज खेळायला लागलं, नाही तर मस्त माती खड्डा वगैरे करू लागला गड्यानं. तसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं जसं खड्डा वगैरे करू लागला. आणि डोक्यात पण आज एवढी माती गेलेली माझ्या की भयानक. आणि तिकडं आई आहे, सगळं कामं वगैरे झाले होते, तर थोडंफार राहिले होते आणि त्याचमुळं जसा त्रास वगैरे झाला. तर मित्रांनो, चाय वगैरे नसेल घेतला तर घेवा, कारण माझ्याकडं आता अजून फांद्या वगैरे राहिल्या त्या तोडायच्या आहे. आता सध्या चाय वगैरे घेतो आणि लगेच तुम्हाला पण दाखवतो. ठीक आहे मित्रांनो, चला मग. अय बयाड कसं खेळायला लागला, पक्का पागल असले का तू?
हो, पागलच आहे ना आम्ही.
पाय पाय पाय.
पहा आमचा शरीर किती बदमाश आहे.
कसा आहे?
बदमाश.
कसा आहे?
बदमाश.
कसा आहे?
बदमाश आहे ते.
कोण बदमाश आहे?
हे शरू.
पायर भाऊ तुला काय म्हणते?
उरी. पाय कापून टाकतो.
<laughs>
ते तुकडे तुकडे करतो.
अशी मस्ती आहे याची. फायनल मित्रांनो मी फ्रेश वगैरे झालो आता आणि मस्त आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो एकदम. तेव्हा कशी नाचायला लागली ते, हाय तेव्हा कशी नाचायला लागली. ते कुठे गेला ते बघा, ते अजून खड्ड्यातच आहे बसून. चल दाखवू, बघू आपण काय करत आहे. कुठे गेली हे बाई? <laughs> झाड पडलं म्हणून खेळायला लागली नाही. ए बारक्या उठ ना तान. ए छोटा पुष्पाराज, छोटा पुष्पाराज, ओ पुष्पाराज.
हगणे झाला खाना.
यांनी ना एक व्हिडिओ म्हणजे असा मी साधा व्हिडिओ काढला होता, झुकेगा नहीं साला बोलते मैं छोटा पुष्पाराज मैं झुकेगा नहीं साला, असा व्हिडिओ काढला होता. तर मी ते तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ म्हणजे ते तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये दाखवीन.
पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला.
मी लवकरच ते शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करेल आणि तुम्हाला ते दाखवल. मग कसा बोंबलतोय हां, एवढा नालायक आहे, <laughs> पक्का नालायक आहे.
पुष्पराज हगणे साला साला. हे पा, हे नालायक लय आहे.
पडशील हा?
हे आम्ही पडत नसतो रे.
दे आता, हा. बघ कसं उडी मारते आता ते. ए पडशील ना. तर फायनली संध्याकाळची वेळ झाली आणि एवढा उशीर झाला ना आज की बेकार हालवा लागली माझी बी. बोटं वगैरे फुटले बा, काय झालेलं आहे बोटांनी दिसतंय, बोटांना काय झालं, बेकार हाल ते आज.
बाई
एवढी मोठी मूड तोडली, हे ते सगळं तोडताड केलं. पोरं आता खेळायला लागले तर काय मशीन आणून ते कापायचं आहे सगळं. मशीन आणल्यावर ते कापून टाकू, नंतर मग बघू काय आहे. कारण सध्या आम्ही काही करू शकत नाही. म्हणजे हाल तर एवढं खराब झालं ना आमचे की सांगू इच्छा म्हणजे सांगायची इच्छा होत नाही. हा बघा
हे पडला आता.
<laughs> कसा पडला रे,
एक नंबर पडला.
नाही खेळायला लागले अजून मातीत. तर मग मित्रांनो बघूया आपण आता लायना भाऊ काय करत आहे, लवकरच त्यांना पण बघू शकते. झोपूनच आहे अजून, तिकडे गाणे चालू, इकडे झोपला गडी, इकडे आई स्वयंपाकाला लागली, तांदूळ वगैरे काढले. आता गॅस असून चुलीवर करत आहे.
खूप उशीर झाला. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 6:30 झालेले आहेत आणि एवढं त्रासदायक म्हणजे कालचा जो व्हिडिओ होता, कालचा जो व्लॉग बनवला होता आपण घरगुती, तर त्या व्हिडिओमध्ये आम्हाला जाम त्रास झाला. कारण लाकूड वगैरे त्याचे मुळा वगैरे तोडणं म्हणजे एवढा त्रास झाला की हाताचे बोटंसुद्धा आमचे फुटले गेलेले आहेत. तुम्हाला दाखवलंच असेल कालच. तर एक व्हिडिओला आपण नक्की लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला भेटू आपण, tata, bye bye, take care.